नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. विधानसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत चाललेल्या आहेत तसं तसं आता विविध घटकांना चालना मिळत चाललेली आहे आणि तशी भंबम आता सुरू झालेली आहे. तीन घटना ज्या महाराष्ट्रात नुकत्याच घडलेल्या आहेत त्या सगळ्या ह्या निवडणुकीशी संबंधित आहे. सगळ्यात पहिली घटना आहे, मनोज जरांगे यांनी निवडणूक लढण्याचे संकेत दिले, सगळ्या 288 जागा उमेदवार उभे करण्याचे संकेत दिले अशी बातमी आहे. आता याच्यामध्ये नवीन काहीच नाही. जरांगेंचं हे पहिल्या दिवसापासूनचं आंदोलन, ज्याचं आरक्षणाशी काहीच संबंध नाही, हे शुद्ध राजकीय आहे. त्यांनी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसला आणि भाजपला टार्गेट केलं होतं तेव्हाच हे कळत होतं की हे कोणी सोडलेलं मिसाईल आहे. फक्त ते नंतर अनगायडेड मिसाईल झालं, ती गोष्ट वेगळी. शरद पवारांचं हे पिल्लू होतं, ह्याचे पुरावे स्वतः जरांगेंनी कितीतरी वेळा दिलेले आहेत, बोलण्यातून दिलेले, सगळ्या ह्याच्यातून दिलेले आहेत. आणि आता जेव्हा प्रत्यक्ष शरद पवारांकडे आंदोलक गेले आणि लेखी स्वरूपामध्ये तुमच्या पक्षाची भूमिका सांगा म्हणले आणि जेव्हा पवारांनी टोलवाटोलवी सुरू केली तेव्हाच हे पितळ उघडं पडलं. आणि आता जरांगे वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन काय म्हणता येईल ते सगळ्या 288 जागा कशा लढणार हे सांगतायत. ह्याच्यातून त्यांनी पण स्वतःचं पितळ उघडं पाडून घेतलेलं आहे की कशासाठी तुम्हाला जागा लढवायच्या आहेत. जर तुमचं पूर्णपणे सर्वसामान्य मराठ्यांसाठी आंदोलन होतं तर तुम्ही हे सगळं आरक्षण फक्त शैक्षणिक ह्याच्यापुरतं का नाही मागितलं, फक्त नोकऱ्यांपुरतं का नाही मागितलं? तुम्हाला हे सगळं राजकीय पाहिजे आहे, राजकीय सत्ता. ह्याच्यातली अडचण काय आहे की ओबीसीच्या नावाखाली म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंतची जी सत्तेचा एक मोठा वाटा म्हणजे 50% जागा ह्या कटून गेल्या. त्याच्यामध्ये SC ST आणि OBC आहेत, फक्त 50% जागा उरल्या, अर्ध्या जागा उरल्या. हे जे दुखणं आहे स्थानिक पातळीवरच्या मराठा समाजाच्या सत्तेच्या अर्ध्या जागा निघून गेल्या, हे जे दुखणं आहे त्या सगळ्यांनी याला पाठबळ दिलं म्हणून आता हे अशा पद्धतीचं आंदोलन करतायत, हे सरळ स्पष्ट झालेलं आहे आता याच्यात. त्यामुळे ह्या आंदोलनाला कुठल्याही पद्धतीचं बाकीचा काही आधार नव्हता, निव्वळ राजकीयच होतं, त्याच्यासाठीच चालू आहे, हे आता सिद्ध होत चाललेलं आहे. ही पहिली घटना. दुसरी घटना काय म्हणावं त्याला, हसावं काय ते, उद्धव ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जाऊन विधानसभेच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे जे काय म्हणता येईल त्याला प्रभारी आहेत काँग्रेसचे रमेश चेन्नीथाला, केरळचे आहेत ते नेते, यांची भेट घेतली अशी बातमी आहे. मला सांगा, ही अशी बातमी तुम्ही कधीतरी 2014 ते 19 या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जाऊन भाजप श्रेष्ठींची भेट घेतली अशी एकदा तरी बातमी कधी वाचली का?
प्रत्येक वेळी दिल्लीचे जे कोणी नेते होते, स्थानिक नेते म्हणजे राज्यातले आणि दिल्लीतले नेते प्रभारी, हे सगळे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली अशी बातमी यायची. बाळासाहेब ठाकरे हयात होते तोपर्यंत मातोश्रीचा उंबरठा सगळे झिजवत होते. मातोश्रीला बाहेर जाऊन कोणाचा उंबरठा झिजवायची कधी वेळ आलेली नव्हती. आता पहिल्यांदा तुम्हाला असं दिसतं आहे की इथं सगळे दिल्लीसमोर कसे वागले, वाकले, त्याच्यानंतर वाघ नखन दिल्लीला शिव्या घालत असताना आपण नुसतं वाकत नाही, सपशेल लोटांगण घालतो आणि तेही सोनिया राहुलच्या सारख्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर नाही. महाराष्ट्राचे प्रभारी असलेले रमेश चेन्नीथाला त्यांना भेटण्यासाठी तुम्हाला दिल्लीला जावं लागतं. ते महाराष्ट्रामध्ये येत नाही, ते मातोश्रीचा उंबरठा झिजवत नाहीत. किंवा तुम्ही मला हे महाविकास आघाडी गव्हर्नमेंट झाल्याच्या नंतर पासूनची गोष्ट आहे, त्या सगळ्या काळामध्ये शरद पवारांनी, संजय राऊतांनी सिल्वर ओकचे उंबरठे झिजवलेले आहेत. एकदाही हे कोणीही नेते मातोश्रीवर गेले अशी बातमी नाही. आता सुद्धा राष्ट्रपती त्या मातोश्रीच्या याच्यावरती राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये पदयात्रेच्या निमित्तानं आलेले होते. राहुल गांधी यांची मातोश्रीला भेट, सोनिया गांधी यांची मातोश्रीला भेट, प्रियंका वाड्रा यांची मातोश्रीला भेट. मला दाखवा, बातमी दाखवा, ट्विट दाखवा, फोटो दाखवा. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा अभिमान ते काय काय सांगतात आणि प्रत्यक्षामध्ये काय घडलं? <laughs> उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांना दिल्लीत जाऊन भेटले अशी बातमी समोर येते. काय अर्थ काढायचा याचा? तिकडे ते जरांगे जे सर्वसामान्य मराठ्याचं तुणतुण वाजवत होते असं म्हणत होते, त्यांचा राजकीय अजेंडा जसा उघडा आला तसंच पद्धतीने आम्ही आत्ताच व्हिडिओ केला होता की उद्धव ठाकरेंचं डोकं फिरायचं कारण काय आहे, कारण की आता भवितव्य काही दिसत नाहीये. आता काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले उद्धव ठाकरेंना खेळवत आहेत, त्यांना यांची गरज नाहीये, यांना त्यांची गरज आहे. हा जो दुसरा प्रसंग आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, कारण की आता मजबुरी ही उद्धव ठाकरेंची होऊन बसलेली आहे. त्यांचे पंटर खाली काहीतरी कोणी कॉमेंट करतं, माझ्यावर कॉमेंट करून काही होणार नाहीये. तुम्ही बघा की तुमच्या नेत्याची अवस्था काय करून टाकलेली. ही आत्ताची बातमी आहे, ही आत्ताची बातमी आहे की हे दिल्लीला जाऊन त्यांच्या चरणी कसं लोटांगण घालतायत ते, आणि इकडे मोठ्या मोठ्या बाकी गप्पा करायच्या. मुस्लिम मतदारांना अपीजमेंट त्यांचं लांगुल चालन करण्याच्या नावाखाली. त्याच्यानंतर आता काँग्रेसची म्हणजे मजबुरी, 13 खासदार त्यांचे निवडून गेलेले आहेत, विरोधी पक्षनेता काँग्रेसचा आहे. आता त्यांची परिस्थिती ही तुमचं ऐकावं अशी नाही, तुमची मजबुरी अशी की तुम्हाला त्यांचं ऐकावं लागणार आहे. आणि तिसरी बातमी आहे की मराठा आंदोलकांची, राज ठाकरे हे जेव्हा बोलले, आरक्षणाचा विषय होता त्या आंदोलकांशी किंवा मुद्दाम त्यांना उचकून देत आहेत असा विषय आहे. राज ठाकरेंनी काही 2 ठिकाणी उमेदवारी पण जाहीर केली असे समोर आलेलं आहे.
राज ठाकरेंच्या पक्षाच्या स्थापनेपासून आजपर्यंत आम्ही सातत्यानं सांगत आलो की लोकांचा त्यांच्यावरती विश्वास होता, म्हणून 2009च्या पहिल्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांचे आमदार निवडून आले, 13 आमदार निवडून आलेले होते. पण तेव्हापासून आजपर्यंत राज ठाकरेंनी हे जे सगळं जे काही निवडणुकीचं वातावरण होतं ते कधीच गांभीर्यानं मनावर घेतलं नाही. राज ठाकरेंना लोक ऐकायला यायचे, भाषणं त्यांचे चांगले व्हायचे, ते जसं स्टँडअप कॉमेडी असं तसे राजकीय स्टँडअप कॉमेडी झाली, पण बाकी काहीच नाही. सर्वसामान्य म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत किंवा त्या संदर्भामध्ये मनसेची काय भूमिका आहे काहीच समोर आलेली गोष्ट नाही. ती सगळी संघटना बांधत असताना ज्या पद्धतीनं सगळी कामं व्हायला पाहिजे होती, ज्या पद्धतीनं खालपासून ते सगळं बांधत जायला पाहिजे होतं, निवडणुका गांभीर्यानं लढवायला पाहिजे होत्या. अगदी आताची लोकसभेची सुद्धा ही निवडणूक का सोडली राज ठाकरेंनी? कोणाबरोबर लढवावं का स्वतंत्र लढवावं हा मुद्दा नाही चाललेला. राजकीय पक्षाला निवडणूक लढवावी लागते. जोपर्यंत तुम्ही निवडणूक लढवत नाही तोपर्यंत तुमचे पक्ष संघटना जिवंत राहत नाही ना. नुसता पक्ष नावाची गोष्ट असू शकत नाही. असेल तर त्याला राजकारणात काहीच किंमत नाही. पक्ष आहे पण आम्हाला निवडणूक लढवायची नाही असं नाही जमत. निवडणूक लढवायची असते म्हणून तर पक्ष स्थापन नाही, मग सामाजिक संघटना स्थापन करा, पक्ष स्थापन करायची गरजच नाही. मनसे ही सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी संस्था आहे का राजकीय पक्ष आहे? राज ठाकरेंच्या आता ह्या ज्या बातम्या मराठा आरक्षण ह्या विषयावरती, ह्याच्यावरती तरी त्यांची काही ठाम भूमिका आहे का? आरक्षण पूर्णपणे रद्द करा, आम्ही एक भूमिका मांडली होती, ओबीसीचं आरक्षण हे पूर्णपणे रद्द झालं पाहिजे कारण की त्याला कुठलाही आधार नाही. ही तरी भूमिका राज ठाकरे घेणार आहेत, म्हणजे ते बाकीच्या तरी वर्गाला तुम्ही आमच्या बाजूने उभे राहिले असं तरी होऊ शकेल निदान, तेही नाही. या तिन्ही नेत्यांच्या बाबतीमध्ये आत्ता जे घडलेलं आहे म्हणजे एक मनोज जरांगे की त्यांचा पूर्णपणे फुटबॉल करून टाकलेला आहे, कोणी उडवतंय कुठे चाललेलं आहे असा प्रकार आहे त्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून, आणि त्यांना कुठली स्पष्टता उरलेली नाही. ते काय बोलायला लागलेत काय नाही, काल काय बोलत होते आज काय बोलत होते, त्यांच्या पाठीमागं कोण लोक आहेत. दुसरे उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंची कशी मजबुरी झाली आम्ही आधीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की परतीचे सगळे दोर कापलेले आहेत आणि समोर जायचा रस्ता आता शिल्लक नाही, काहीच नाही. तुम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वर्चस्वाखाली ही निवडणूक लढवावं लागणार, ते देतील तितक्या जागा तुम्हाला मान्य करावं लागणार आणि स्वतंत्रपणे लढवायचं म्हटलं तर तुमच्या पाठीशी कोणी नाही. मनोज जरांगे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या तिन्ही नेत्यांचं या पार्श्वभूमीवरती जे काही सगळं तुम्हाला आता हालचाल दिसते आहे याच्यामध्ये राजकीय दृष्ट्या न मनोज जरांगेंना कुठलं यश मिळण्याची शक्यता आहे, न राज ठाकरेंना कुठलं यश मिळण्याची शक्यता आहे फारसं, न उद्धव ठाकरेंना कुठलं यश मिळण्याची शक्यता आहे. तिन्ही ज्या पद्धतीनं आता राजकीय काहीतरी कॉमेंट करायला, हालचाली करायला, पण प्रत्यक्षामध्ये त्यांची कृती आधीपासून, एक तर हे दोघं राजकीय पक्षात असून राहिलेली नाही आणि मनोज जरांगेचा खरं तर राजकारणाविषयच नव्हता. त्यांनी फक्त आणि फक्त जर तुम्ही त्या आरक्षणाचाच विषय लावून धरला असता, बाकीचं सगळं बाजूला ठेवून, तर कदाचित तुम्हाला जो पाठिंबा आहे लोकांचा तो जास्त वाढलेला आणि जास्त हे झालेला दिसला असता. पण आता तुम्ही राजकीय भूमिका घेतो, निवडणूक लढवतो, उमेदवार उभे करतो, पाडतो, हे करतो, ते करतो, ह्याच्यातून हे सिद्ध केलेलं आहे की तुमचा हेतू वेगळा होता, तुम्ही करायला गेले वेगळे. बघूयात, विधानसभेच्या निवडणूक जवळच आलेली आहे, त्याच्यात तर कळेलच. पण त्या निमित्तानं ते एकदा ढोल वाजायला लागले म्हटल्याच्या नंतर सगळ्यांच्या अंगात यायला लागलेली निवडणूक असं दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.